आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आपण अशा खूप सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत की ज्या तुमचा वेळ आणि पैसा दोन्हीही वाचवतील. तर चला मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजची आपली पहिली टिप अशी आहे की जर तुम्हाला पुऱ्या बनवायच्या असतील आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही फटाफट पुरी बनवू शकता. तर आता हे गव्हाचंच पीठ आहे जे आपण चपाता चपातीसाठी बनव मळलेलं आहे, त्याच पिठाची मी पुरी बनवत आहे. तर अगदी कमी वेळात कशी तुम्ही झटपट पुरी बनवू शकता ते आपण पाहणार आहोत. तर आता पुरी तुम्हाला जेवढ्या साईजची बनवायची आहे तेवढे तुम्हाला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि याला असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि या पोळपाटावरती किंवा एखाद्या ताटावरती किंवा एकदम जास्त बनवायचे असतील तर एकदम मोठ्या परातीवरती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि त्यावरती असं ताट ठेवायचं आहे आणि थोडंसं ताट दाबून घ्यायचं आणि वाटीने फिरवा किंवा हाताने जरी असं फिरवलं तरी चालू शकतं. तर दोन्हीही वाटीने जरी फिरवलं किंवा हाताने जरी फिरवलं तर दोन्हीमध्ये सुद्धा बघा छान अशा तुमच्या पुऱ्या तयार होतात. अगदी कमी वेळात तुम्ही एका वेळेला चार पुऱ्या अशा तयार करून घेऊ शकता, अजिबात वेळ जात नाहीत. तर तुम्हाला फटाफट पुरी बनवायची असेल तर ही ट्रिक नक्कीच तुमच्या उपयोगी पडू शकते. न लाटता सुद्धा तुम्ही पटापट पुरी बनवू शकता. आता लाटून सुद्धा बनवू शकता, पण जर तुम्हाला न लाटता पुऱ्या बनवायच्या असतील अगदी कमी वेळेमध्ये जास्त, तर ह्या पद्धतीने तुम्ही पुऱ्या तयार करू शकता. तर पीठ लावल्यामुळे ताटाला पुरी अजिबात चिटकत नाही. तर व्यवस्थित जे आपण छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत त्याला पीठ लावून घ्यायचं आणि मग पोळपाटावरती असं थोड्या थोड्या अंतरावर ठेवून दिलं की मग अशा पद्धतीने ताट त्यावरती झाकून मस्त अशा पुऱ्या तुम्ही भरपूर कमी वेळामध्ये तयार करून घेऊ शकता. नंतर अगदी कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या तळून घेऊ शकता. आता कणकीची आपण म्हणजे जे गव्हाचं पीठ आहे त्याचीच पुरी आहे, तर त्यामुळे ही थोडं लगेचच लाल होते आणि गॅस थोडासा अगोदर फास्ट होता त्यामुळे तेल जरासं जास्त गरम झालेलं होतं. पण बघा मस्त अशा पुऱ्या तयार होतात आणि मैद्यापेक्षा केव्हाही गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या खाल्लेल्या चांगल्या मैदा खाण्याऐवजी. तर मस्त अशा टम्म फुगलेल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या गव्हाच्या पिठाच्या ज्या पुऱ्या असतात त्या बघा मैद्याची पुरी नंतर वातड येते, म्हणजे ती तुटत नाही पटकन. पण ही गव्हाच्या पिठाची जी पुरी असते ते एकदम थंड झाल्यावर सुद्धा अगदी मऊसूत राहते. तर हाताने जरी तुम्ही असं ह्याला दाबून घेतलं तर अगदी मऊ लुसलुशीत राहते, अजिबात वातड वगैरे ही पुरी येत नाही. तर मैदे मैद्याच्या पिठाऐवजी गव्हाच्या पिठाच्या सुद्धा तुम्ही करू शकता आणि ह्या ट्रिकने कमी वेळात खूप सगळ्या पुऱ्या तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर नेक्स्ट टिप अशी आहे की आता साबण आपण अशीच ठेवली तर बऱ्याच वेळा ओली होते आणि खूप साबण अशी आपली वाया जाते. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं आहे की तुम्हाला घरामध्ये जे अशा भाजीला वगैरे रबर येतात त्या रबर टाकून न देता आपण साठवून ठेवतच असतो, त्यातल्याच ह्या दोन रबर मी यामध्ये घेतलेल्या आहेत आणि यावरती तुम्ही जर असा तुमचा आंघोळीचा साबण ठेवून दिला तर तो भिजून म्हणजे ओला होऊन अजिबात वाया जाणार नाही. आणि जे असे साबणाचे छोटे छोटे तुकडे राहिलेले असतात बघा, ते नंतर काय करायचे हा आपल्याला प्रश्न पडतो. तर आता जो मोठा साबण आहे त्याला सुद्धा तुम्ही चिटकवून घेऊ शकता, पण तसं जर नाही केलं तर ही ट्रिक सुद्धा तुम्ही करू शकता की हे जे आता राहिलेले साबणाचे जे सगळे छोटे छोटे तुकडे आहेत ते मी खिसून घेत आहेत, किंवा तुम्ही गरम पाण्यामध्ये डायरेक्ट भिजवून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, पण आता तुम्हाला जसं सोपं पडेल त्या पद्धतीने ह्याचा यूज तुम्ही करू शकता. तर आता हे ओले असल्यामुळे खिसायला सुद्धा जास्त वेळ जात नाही. तर सगळे एकसारखे ह्या साबणाचे जो तुकडे होते सगळे आता थोडे थोडे राहिलेले ते मी असं मी खिसणीने खिसून घेतलेलं आहे. तर आता ह्याला तुम्हाला काय करायचं आहे की आता आपल्या हँडवॉशची जी बॉटल असते, हँडवॉश संपल्यानंतर आता प्रत्येक वेळी नवीन हँडवॉश आपल्याला आणणं परवडत नाही, तर आपण पाऊच वगैरे आणून यामध्ये टाकत असतो. पण जे घरामध्ये शिल्लक राहिलेले असे साबणाचे तुकडे असतात जे की इकडे तिकडे पडून बाथरूममध्ये वायात जातात, तर ते तसं न वाया घालवता तुम्ही एका जाग्याला सगळे साठवून ठेवू शकता. आणि नंतर असं हँडवॉश संपल्यानंतर किंवा प्रत्येक वेळीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने घरीच हँडवॉश तयार करू शकता. तर बाहेरून पैसे देऊन किंवा पैसे खर्च करून हँडवॉश आणण्याची अजिबात गरज नाही. तर आता ह्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चमच्याने याला किंवा एखादा छोटासा ब्रश घ्या, त्याच्या साहाय्याने तुम्हाला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं डेटॉल किंवा सॅवलॉन जे काय तुमच्याकडं असेल ते तुम्ही यामध्ये टाकून घ्या आणि मस्त असं शेक करून घेतल्यानंतर तुमचा अगदी वाया जाणाऱ्या साबणापासूनचा हा व्यवस्थित असा आपला आणि अगदी होममेड असा हँडवॉश तयार आहे. पाहू शकता जसं की आपण रेडीमेड हँडवॉश आणतो त्या पद्धतीनेच याचा फेस होतो, कारण यामध्ये आपण आंघोळीची साबण आणि डेटॉल यूज केलेला आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने घरगुती हँडवॉश तुम्ही तयार करू शकता, जे की साबणाचे तुकडे असतात छोटे छोटे ते वाया जा न जाता तुम्ही मग त्याचा यूज करू शकता. तर आता नेक्स्ट टिप आपण अशी पाहणार आहोत की आता बऱ्याच वेळा काय होतं की भाजी जी आहे ती आपल्याला बारीक कट करता येत नाही, मोठी राहते. तर अशा वेळेला ह्या ट्रिकने तुम्ही भाजी कट केली तर छान बारीक होते. तर भाजी धुतल्यानंतर कट करायच्या अगोदर भाजी धुवून घ्यायची आणि ती आता चाळणीवरती मी पाणी नितळण्यासाठी ठेवून दिलेली होती. आणि आता ही भाजीसाठी जे बर रबर येते तीच ह्याला लावून घ्यायची आहे. पाठीमागे एक लावून द्या आणि पुढे एक लावून द्या. आता भाजी थोडी असेल तर रबर लावायची गरज पडत नाही, हातामध्ये भाजी व्यवस्थित बसते, ते आपण अगदी छोटी छोटी कट करू शकतो. पण जास्त भाजी असेल तर मग आपल्याला रबर लावून घ्यायला लागते. तर मग आता जे पुढचे एकदमच जाड देठं होती, जास्तच निबार होती म्हणून मी ते काढलेले आहेत. कोवळी असतील तर काढायची गरज नाही. तर अजून पण थोडे आहेत तेवढे मी ठेवलेले आहेत. तर आता हे तुम्हाला आता बघा किती इझिली आणि तुम्हाला अगदी लहान लहान साईजमध्ये सुद्धा बघा किती जेवढं तुम्हाला साईज हवे त्यानुसार ही भाजी अगदी व्यवस्थित तुम्ही कट करून घेऊ शकता. आता ही रबर तुम्ही पाठीमागे अशी सरकवत नेऊन घ्यायची किंवा पाठीमागं अजून एक अजून एक आपली रबर आहेच, तर अशा पद्धतीने तुम्ही कट करू शकता. आणि नंतर येणारी रबर काढून तुम्ही साईडला ठेवायची आणि तुमची सगळी भाजी व्यवस्थित कट करून होते कमी वेळामध्ये अगदी व्यवस्थित आणि एकदम बारीक अशी ही आपली भाजी कट करून होते. कारण ही भाजी आहे ती थोडीशी पचायला जड असते, तिला थोडा वेळ जास्त वेळ शिजवावा लागतो. म्हणजे जेवढा वेळ तुम्ही बारीक करून म्हणजे भारी जी बारीक चिरून शिजवताल तेवढी चांगली शिजली जाते. तर मग अशा पद्धतीने भाजी कट करण्याची ही ट्रिक तुम्ही नक्कीच यूज करू शकता. छान अशी एकदम बारीक भाजी आपली कट करून होते.
आता लास्ट टिप आपण पाहणार आहोत की आता हे जे स्विच बोर्ड आहेत ते साफ करायच्या भरपूर सगळ्या पद्धती आहेत, पण हे साफ करताना थोडीशी रिस्क असते. आपण जास्त ओल्या पाण्याचा किंवा इथं कोणत्याही स्प्रेचा जास्त यूज करू शकत नाही. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, आता असा ब्रश ओला न करताच घ्यायचा आहे आणि कोलगेट घ्यायचा या ब्रशवरती आणि इथं आपल्याला हात पण आपला ओला ठेवायचा नाही आणि मेन स्विच असेल तर तुम्ही बंद करू शकता, नसेल तर हे जे बटन्स आहेत ते सगळं बंद करून घ्यायचे आणि याच्यावरती आता पाण्याचा यूज अजिबात करायचा नाही, फक्त कोलगेट आणि ब्रशने तुम्ही अशा पद्धतीने सगळीकडे घासून घ्यायचं आहे. आता कितीही खराब झालेले तुमचे स्विच बोर्ड असतील तर ते सुद्धा तुम्ही अगदी ह्या ट्रिकने छान साफ करू शकता, अगदी कमी वेळामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये. कितीही खराब झालेले असू द्या, भरपूर दिवस तुम्ही याला साफ केलं नसेल, यावरती लहान मुलं असतील तर काहीतरी चिटकवणार काहीतरी करत असतात, ते सगळं निघून जातं. तर आता ज्या ठिकाणी जे चिकट गमचं वगैरे लागलेलं आहे त्या ठिकाणी ना तुम्ही थोडंसं मीठ हातावरती घ्या आणि मिठाच्या मदतीने हे थोडंसं चोळलं ना, जो स्टिकरचा चिकटपणा आहे तो सुद्धा निघून जातो. किंवा असे चिवट डाग झाले असतील तर त्यावरती थोडंसं मीठ लावून घासून घेतल्यावर सुद्धा हे निघून जातं. नंतर सुकं कोरडंच फडकं घ्यायचं आहे आपल्याला. स्विच बोर्ड साफ करताना ओल्या फडक्याचा किंवा ओल्या हाताने हे अजिबात काम करू नका.
तर अशा पद्धतीने
तुम्ही घरात अवघड वाटणाऱ्या तुमच्या गोष्टी साफ करू शकता अगदी कमी वेळेत आणि कमी खर्चामध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि यातील कोणती टिप तुम्हाला आवडली ती सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर नंतर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.